नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
बोरिवलीत दोन पोलीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात, दोघांना अटक. मुंबई. राज्यात एकीकडे भ्रष्टाचार फोफावत असताना कोणतंही क्षेत्र भ्रष्टाचारमुक्त झालेलं नाही. बोरिवली येथील एका गुन्ह्यात मदत करण्यासाठी आणि चारचाकी गाडी सोडवण्यासाठी 20,000 रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपाखाली सहाय्यक पोलीस फौजदार सुनील महादेव देसाई, वय वर्ष 51 आणि पोलीस शिपाई विक्रम अतुल शेंडगे, वय वर्ष 31 यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. दोघेही बोरिवली येथील MHB police ठाण्यात कार्यरत होते. दोन्ही आरोपींना न्यायालयापुढे हजर करण्यात आले असता त्यांना 2 दिवसांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदारांच्या विरोधात अपघात केल्याप्रकरणी 16 मार्च 2025 रोजी बोरिवली येथील MHB police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात मदत करण्यासाठी तसेच गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली तक्रारदाराची चारचाकी वाहन सोडवण्यासाठी आरोपी सहाय्यक फौजदार सुनील देसाई यांनी लाचेची मागणी केली, पण तक्रारदारांना लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यांनी मंगळवारी दिनांक 18 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई विभाग येथे जाऊन तक्रार केली. अधिकाऱ्यांनी सुद्धा तात्काळ तक्रारीची नोंद करून या प्रकरणी तक्रारदारांनी केलेल्या आरोपींची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पडताळणी करण्यात आली आणि यावेळी देसाई यांनी तक्रारदारांकडे लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी सुरुवातीला 35,000 रुपयांची मागणी केली. तडजोडीअंती 20,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य करण्यात आले. पडताळणीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तात्काळ सापळा रचला आणि यावेळी 20,000 रुपयांची लाच स्वीकारताना पोलीस शिपाई विक्रम शेंडगे यांना पकडण्यात आले. सदर रक्कम त्यांनी देसाईंच्या सांगण्यावरून घेतल्याचं स्पष्ट झाल्यानंतर लाचलुचपत पथक प्रतिबंधक विभागाने या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988 कलम 7 12 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणी दोघांनासुद्धा मंगळवारी अटक करण्यात आली. फाटकेच्या कारवाई रिपीट पथकाच्या कारवाईनंतर लाचलुचपत पथक प्रतिबंधक विभागाने दोन्ही पोलिसांना या प्रकरणी न्यायालयात पुढे हजर केलं असता न्यायालयाने या प्रकरणी दोनही आरोपींना 2 दिवसांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी आता लाचलुचपत पथक प्रतिबंधक विभाग अधिक तपास करत आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.